कर्जमाफी संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे शासनाकडून 5 मार्च 2024 रोजी एक ऑफिशियल GR नियुक्त करण्यात आलेला आहे. जसं की महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक GR नियुक्त करण्यात आलेला आहे. त्या GRमध्ये शासनाने कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांविषयीचे चांगलेच विषय त्याच्यामध्ये घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जे पण कर्जमाफी करता पात्र शेतकरी त्यांना परत कर्ज त्याच्यात केलेलं आहे. तर मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये असले येत होतं शेतकरी मित्रांचे की रेगुलर शेतकरी मित्र कमी कर्ज भरतात, कर्जदार शेतकरी जे रेग्युलर थकबाकीदार कर्जदार शेतकरी, त्या शेतकऱ्यांना परत कर्जमाफीचा लाभ 2024मध्ये भेटेल का नाही या संदर्भात असल्या बऱ्याच काही कमेंट्स आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओच्या मध्ये कमेंट्स बॉक्समध्ये येत होत्या. तर शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable, आपण पाहत Yogesh Pable 2.0. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व सविस्तर माहिती त्या GRच्या संदर्भात आपण जाणून घेणार येत्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याकडे शासनाचा ऑफिशियल GR आहे मित्रांनो, जो 5 मार्च 2024 रोजी शासनाने नियुक्त करण्यात आलेला राज्य शासनाच्या मार्फत देवेंद्र फडणवीस तसेच एकनाथजी शिंदे साहेब व अजित पवार यांच्या माध्यमातून तो GR आले. तर ज्या GRचा नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या रेग्युलर त्या GRचा विषय असा आहे मित्रांनो, जे रेग्युलर शेतकरी, जे रेग्युलर कर्जदार शेतकरी, जे रेग्युलर कर्ज भरतात शासनाला, त्या शेतकऱ्यांकरता खास करून हा GRच्या माध्यमातून हा विषय मित्रांनो, म्हणजे त्यांना परत शासन 50,000 रुपयापर्यंतचं अनुदान देण्याचं त्यांनी ठरवले. परंतु त्याच्यात कोणते शेतकरी पात्र आहे, कितव्या वर्षातील त्यांचे कर्ज माफ होऊ शकते, कितव्या वर्षापर्यंत त्यांनी घेतलेलं कर्ज आहे, त्या कर्जदार कोणते कर्जदार शेतकऱ्यांना ते कर्ज भेटू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओला संपूर्ण डिटेलमध्ये बघून घ्या, त्याकरता व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण होणार आहे. त्याकरता व्हिडिओला कुठे स्किप न करता, कुठे बंद न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर आता सविस्तर आपण GR संदर्भातील माहिती जाणून घेऊया, जे 5 मार्च 2024 रोजी शासनाने नियुक्त करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्ज पुनर् परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकरता कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त रुपये 50,000पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याचं शासनाने आता नियुक्त केलेलं आहे. शासनाचं असं आश्वासन आहे की 50,000 रुपयापर्यंत परत त्या शेतकऱ्यांना लाभ देऊ, कारण की गेल्या मागच्या 2023च्या वर्षामध्ये बऱ्याच काही आपत्तीच्या संकटातून शेतकऱ्यांना जावं लागलं. जसे खरीप हंगामामध्ये पहिले कोरडा दुष्काळ, परत गारपीट, अतिवृष्टी, परत त्याच्यानंतर बरेच काही असे आपत्तीचे संकट होते. तर आपण आता योजनेतील तपशील आपण 2024च्या सॉरी मित्रांनो, आता GRच्या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेऊया. सन 2017 आता कोणत्या शेतकऱ्यांना ते कर्ज भेटू शकतं, तर सविस्तर माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्याकरता खास ही माहिती खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. तर सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज, म्हणजे सन 2017-18 मध्ये या वर्षात घेतलेले अल्पमुदत कर्ज त्याचबरोबर दिनांक जून 18 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत कर्ज आणि सन सॉरी मित्रांनो, दिनांक 30 जून 2019 पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास सन 2019 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट 2020 पर्यंत पूर्ण परतफेड केलेले शेतकरी मित्र, म्हणजे 2020 पर्यंत त्यांनी पूर्णतः परतफेड केलेले आहे. तर परतफेड केलेले असल्यास अथवा सन 2017-18, सन 2018-19 व 2019-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणांच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक या बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्ण परतफेड मुद्दल प्लस व्याज, ज्याच्यात मुद्दल पण आहे आणि व्याज पण आहे, मुद्दल प्लस व्याज केले असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत म्हणजे अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये 50,000 पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे किंवा देण्यात आली आहे असं शासनाचं आश्वासन आहे. आणि सन 2017 सॉरी मित्रांनो, सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्णतः परतफेड केले असल्यास अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमे इतका प्रोत्साहनपर म्हणजे शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे किंवा दिली आहे असं शासनाने आश्वासन दिले आहे. व या GR माध्यमातून त्यांनी सांगितलेलं, जो GR मित्रांनो दिनांक 5 मार्च 2024 रोजी शासनाने त्यांच्याकडून नियुक्त करण्यात आलेला आहे. तो GR शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेला आहे. जर काही तुम्हाला तो GR संपूर्ण वाचायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही तुम्हाला तो GR सविस्तर देण्यात किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. आता सविस्तर आपण जाणून घेऊया की मित्रांनो हे कर्ज कधीपासून शेतकऱ्यांना ते देऊ शकते, शेतकऱ्यांच्या खात्यात कधीपासून ते जमा होऊ शकते किंवा हे शेतकऱ्यांच्या म्हणजे त्या शेतकऱ्यांचा सातबारा कधीपासून कोरा होऊ शकतो, या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जसं की GR बघितलं असेल तर त्या GR माध्यमातून जेवढी पण माहिती होती तुम्हाला मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला. म्हणजे त्यांचं म्हणणं जे आहे की 2017-18 ते 18-19 आणि 19-20 या तिन्ही आणि 2 ते 3 वित्तीय वर्षामध्ये घेतलेले कर्ज ते पूर्ण परतफेड केले असल्यास शेतकऱ्यांना परत 50,000 रुपये प्रति अनुदान त्यांनी देण्याचं ठरवलेलं आहे महाराष्ट्र शासनाने. जसं की एकनाथजी शिंदे साहेब तसेच देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक या GRच्या माध्यमातून ठरवले आहे की परत शेतकऱ्यांना 50,000 रुपये जे रेग्युलर म्हणजे आपण याला समजू शकतो जे रेग्युलर शेतकरी मित्र कर्ज भरत आहे त्या शेतकऱ्यांना परत त्या कर्जमाफीचा लाभ होऊन त्या शेतकऱ्यांना परत 50,000 रुपयापर्यंतचं अनुदान देण्यास त्यांनी ठरवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून जे दुसरं जे म्हणजे जे थकबाकीदार कर्ज आहे, ज्यांचं पुनर्गठित कर्ज आहे, अजून याच्या संदर्भात शासनाकडून कोणताही GR किंवा कोणताही अजून कोणता विषय सादर झालेला नाही. जर काही सादर झाले असल्यास लवकरात लवकर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण की आपल्याकडे जी नवीन युनिफॉर्म खबर येते शासनाचे GR वगैरे येते ते सर्वत्र आपण त्यांना बघत असतो आणि आपल्या माध्यमातून आपल्या ऑडियन्स करता आपल्या यूट्यूबच्या सबस्क्रायबर्स करता ते सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याकरता व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण याच्यात आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की अजून कोणताही शासनाने जे रेग्युलर सरसकट कर्जमाफीचा जे शासनाचा मुद्दा आहे अजून त्याच्यावरती शासनाचा कोणत्याही चर्चासत्र झालेली नाही किंवा कोणत्याही त्यांनी बैठकीमध्ये असं काही सांगितलं नाही. तर आपणास हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन आलं तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबून द्या, कारण की असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवरती आणत असतो. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.